अतिशय रंगतदार सामना झाला. दोन्ही संघ समसमान गुणावरती सुटले आणि मात्र 5-5 चढायांचा खेळ सुरू झाला. आता ह्या 5-5 चढायांमध्ये रंगदेवता क्रीडादेवता कुणाला साथ देतोय ते मात्र पाहायचं आहे. दोन्हीकडे 5-5 चढायांचा खेळ त्या ठिकाणी सुरू झाला आहे. आता ह्या 5-5 चढायांमध्ये क्रीडादेवता कुणाला साथ देते ते पाहायचं आहे. कळंबदेवी विभाग Gadab आणि रणझुंजार kane हा सामना अतिशय रंगतदार स्थितीमध्ये तिथे संपला. दोन्ही संघ समसमान गुणावरती थांबले आणि नंतर मग 5-5 चढायांचा आता खेळ सुरू झालेला आहे. इकडे मात्र क्रीडांगण नंबर 1 चा सामना सुरू झाला. क्रीडांगण नंबर 1 वरती जो सामना सुरू आहे, Jay hanuman Rasal हा सुधागड तालुक्यातील, तर Kalbhairav Uddavane हा रोहा तालुक्यातील असे दोन संघ pen पाली रोहा मतदारसंघातील हा सामना खेळला जातोय. अतिशय सुंदर पद्धतीने स्पर्धा नीटनेटकेपणानं चषक कबड्डी स्पर्धेला प्रारंभ झाला मोठ्या दिमाखाने आणि ही स्पर्धा सांगत वाटचाल करताना
ग्राउंड नंबर 1 वर मेडिकल घ्या मित्र.
शेतकरी सन्मान कबड्डी स्पर्धा या ठिकाणी मोठ्या दिमाखात सुरू आहे. उपउपांत्य फेरीचे सामने सुरू आहेत. अतिशय सुंदर पद्धतीने स्पर्धा खेळली जातोय आणि कुणाल पाटील यांच्या संयोजनाखाली आणि ग्रामस्थ मंडळ kane यांच्या सहकार्यानं ही स्पर्धा साकारतोय, संपन्न होतो. मित्रांनो, या स्पर्धेला सदिच्छा भेट देण्यासाठी अर्थात बक्षीस वितरण करण्यासाठी, या स्पर्धेचा शेवट करण्यासाठी, शेवट गोड करी या स्पर्धेचा शेवट करण्यासाठी या स्पर्धेचे सर्वसर्वा अर्थात ही स्पर्धा साकारतोय, संपन्न होतोय. त्याकरता मान्यवर जे आपल्याला लाभलेले आहेत ते आहेत सन्माननीय प्रशांतदादा ठाकूर, अध्यक्ष सिडको महामंडळ, अध्यक्ष भाजपा रायगड जिल्हा यांच्या उपस्थित ही स्पर्धा मोठ्या सन्मानानं सांगतीकडे वाटचाल करतोय. अतिशय सुंदर असं वातावरण त्यांच्या समवेत उपस्थित आहेत अमित जाधव, रायगड जिल्हा परिषद सदस्य, राजेश पाटील, अध्यक्ष पनवेल तालुका सुकापूर, अध्यक्ष सुकापूर, भाजपा.
तर निघाल आहे चढाईसाठी रासल संघाचा एक अष्टपैलू खेळाडू नितेश लहाने मात्र माघार घेतोय, त्याला प्रत्युत्तर देतोय Kalbhairav Uddavane संघाचा एक नौका खेळाडू. 7 विरुद्ध 1 सावध पवित्र असताना बोनस पॉइंट मात्र आता ऑन आहे या खेळाडूसाठी. प्रो कबड्डीचे नियम सर्वांनाच मित्र माहीत झाले असतील. पॅटर्न पूर्ण चेंज झालेला आहे. सुपर टॅकल असो, सुपर रेड, 30 सेकंदाचा तुटक कालावधी आणि आता मात्र या खेळाडूचा वारू रोखण्यात यश आलंय. टीमवर्क अतिशय छान दिसतोय. आता मात्र पुन्हा एकदा रासल संघाकडून 5 विरुद्ध 1. आता मात्र बोनस पॉईंट ऑफ आहे या 6 नंबरच्या खेळाडूसाठी. लालित्य अतिशय छान आहे. डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यामध्ये सरसवत असताना मात्र वाघासारखी चाल, नक्कीच माघार, त्याला प्रत्युत्तर दीपक कासार याचं.
रोहा सुधागड सुधागड.
रसिकांसाठी विनंती करतो, रसिक मित्र हो, समोर जे रसिक वर्ग आहेत, महिला भगिनींसाठी जागा आरक्षित करायची आहे. जे संघ जिंकतील ते बक्षीस पात्र ठरतील. आता मात्र सुंदर क्षेत्ररक्षण करण्यात यश आलंय ते Kalbhairav Uddavane संघाला. दिवसभर आपण खेळ खेळत असतोय, ते खेळाचं चीज होणं अतिशय महत्वाचं असतं आणि तीच आता वेळ आपल्याकडे आलेली आहे. प्रत्येक एंट्री आता महत्वाची ठरणार आहे, प्रत्येक चढाई, प्रत्येक पकड आता महत्वाची ठरणार आहे मित्र हो. 6 विरुद्ध 1, बोनस पॉइंट ऑन. सुंदर लाभ भिरकवतोय ग्राउंड नंबर 1 वर. आणि ज्याच्या चढाईला धार तोच कर्णधार असं म्हणतात मित्र. नितेश लहान एक बलाढ्य खेळाडू. या खेळाडूला जर रोखायचं असेल तर मात्र गनिमी कावा रचावे लागणार आहेत, ते म्हणजे Kalbhairav Uddavane संघाला. आणि आता मात्र मी म्हटलं आणि नितेश लहान रूपी बलाढ्य खेळाडूने आता मात्र यश मिळवलेलं आहे, कारण चमत्काराशिवाय नमस्कार नाही.
बाहेर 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 बाहेर.
आणि परा मित्र, ग्राउंड नंबर 2 चालू करून घ्या सामनाधिकारी. ग्रामस्थांची ज्यांना साथ आहे पाठीराखा स्वरूपात.
तुला लाच मारेल ते.
आणि ग्राउंड नंबर 3 वर काहीतरी हाहाकार, रसिकांचा मात्र चांगला प्रतिसाद. कोण जिंकतोय कोण हरतोय.
आणि पहिलं क्षेत्ररक्षण झुंजार kane रोखलं गेलंय. बालनंद कासूचा एक बलाढ्य खेळाडू प्रमोद याला. ग्राउंड नंबर 2 वर, सॉरी 1 वर चुरशीची लढत. नेत्रदीपक सामना आणि ग्राउंड नंबर 3 चा सामना संपुष्टात. 5-5 चढाई चालू होतोय त्या आणि त्यामध्ये कोण विजय ठरतोय, बक्षीस पात्र कुठला संघ ठरतोय, ताबडतोब स्कोर रिपोर्टर आपली स्कोर शीट घेऊन समालोचन कक्षाकडे यायचं आहे. मधले रसिक वर्ग आपण बसूनच राहायचं आहे. रसिकांची ताकद आता या दोन मैदानावर होणार आहे. महिला भगिनींना विनंती करतोय, समोर आपल्यासाठी जागा आहे, आपण येऊन बसू शकते. आपला संघ kane संघ इथे झुंजा देत आहे. बंटी बांधणकर चढाई करत असताना एक गुणांची लढाई करतोय. रायगड जिल्ह्याचा अतिशय शांत आणि संयमी खेळाडू दीपक कासारेला रोखलं गेलंय. सुंदर क्षेत्ररक्षण Jay hanuman Rasal. आता मात्र यशस्वी हो. काय चढाई आहे. जसा उचकुल्यात टाकण्यात यश मिळतोय तो म्हणजे रासल संघाला. सुधागड तालुका विरुद्ध रोहा तालुका अशी झुंज ग्राउंड नंबर 1 वर आणि ग्राउंड नंबर 2 वर झुंजार kane विरुद्ध बालनंद कासू. मूर्ती लहान पण कीर्ती महान असा बालनंद कासू संघाचा 10 नंबरचा खेळाडू मात्र माघार घेतोय, त्याला प्रत्युत्तर देतोय. बालनंद स्क्रीनच्या जमान्यामध्ये, या व्हॉट्सअपच्या जमान्यामध्ये आलेल्या सर्व रसिकांचं, हा मराठमोळ्यांचा रांगडा खेळ पाहण्यासाठी आलेल्या सर्व खेळाडूंचं शब्दरूपी सुमनांची उधळण करत पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतोय आणि घेऊन होते सामन्याचं धावचं समालोचन करण्यासाठी. To dream is impossible dream, जे अशक्य आहे ते स्वप्न मला पाहायचं आहे.
हॅलो हॅलो, रणझुंजार kane,
आणि बंटी बांधणकरला रोखलाय. सुंदर क्षेत्ररक्षण.
रणझुंजार kane आणि काळंबादेवी युवक Gadab यांच्यामध्ये जो सामना झाला अतिशय अटीतटीने खेळला गेला. संपूर्ण सामन्यामध्ये दोन्ही संघांची बरोबरी झाली आणि नंतर 5-5 चढायांमध्ये मात्र काळंबादेवी युवक Gadab संघाने बाजी मारली आणि हा संघ 5 गुणांनी विजयी झाला. विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन. तर आता पुढील लढतीसाठी आपण सगळ्यांनी सज्ज राहायचं. दोन्ही संघांनी जिंकलेल्या क्रीडांगण नंबर 1 वर जो सामना खेळला जातोय तो सामना असा आहे, Jay hanuman Rasal versus Kalbhairav Uddavane. तर क्रीडांगण नंबर 2 वर जो सामना खेळतोय तो झुंजार kane आणि बाळनंद कासू. बाळनंद कासू झुंजार kane संघ, माफ करा, सिंगल फक्त एक गुण संपादन केलेला आहे. कासू संघाचा हा चढाईपट्टू चढाई करतोय, प्रयत्न करतोय, उंच पुढे सटसटीत बांध्याचा चढाईपट्टू, सुंदर अशी चढाई आणि आता मात्र सुंदर साखळी मारली.
बघावं आणि बघतच राहावं. काय क्षेत्ररक्षण kane संघ, पाठीराख्यांची आपली चांगली साथ आपल्याला लाभलेली आहे. आणि आता चढाईसाठी निघाला एक बलाढ्य खेळाडू. याला जर थांबवायचं असेल तर मात्र गनिमी कावा रचावा लागेल बंटी बांधणकर. जसा काही रिशांक देवारे का मित्र मी म्हटलं, वागतो वागच आणि भडकला तर रागच मित्र असं म्हणतात. काय क्षेत्ररक्षण करतोय, काय चढाई करतोय, रसिकांच्या गळ्यातील तावीज होतोय मित्र. तर शूर असावे शिवबांसारखे, चतुर असावे वाघासारखे, चपल असावे वाघासारखे, चतुर असावे बिरबलासारखे, राजकारणी असावे कुणाचं नाव घेऊ, राजकारणी असावे पनवेलचे आमदार सन्माननीय प्रशांत दादा ठाकूर सारखे आणि सर्वांच्या गळ्यातील तावीज व्हावे रायगडची कन्या भारतीय कर्णधार अभिलाषा म्हात्रे सारखी. जोरदार टाळ्या होऊन जाते अभिलाषा म्हात्रेसाठी मित्र हो. रायगडची कन्या आणि या kane गावाची भाची मी हिला नक्कीच म्हणे. आज भारताची कर्णधार किती महत्वाची गोष्ट आहे मित्र. आज प्रो कबड्डीमध्ये रायगडचे 2 खेळाडू खेळले, एक म्हणजे अनिल पाटील आणि केदारलाल. तर पुढच्या वर्षी सुद्धा नक्कीच या रायगडमधून कसा अद्भुत आविष्कार घडावा आणि या प्रो कबड्डीमध्ये रायगडचं नाव साता समुद्रापलीकडे कसं जाईल यासाठी मेहनत महत्वाची आहे मित्र हो. मालेगडचे राकेश पाटील समाधान कक्षाकडे यायचं आहे, आपले सहकारी आपली वाट पाहत आहेत. काही क्षेत्ररक्षण जवळ जवळ यशाचं शिखर गाजत असताना, यश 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 संपादन करत असताना मात्र आता इंचांचा फरक जाणवला असेल आणि आता मात्र गंगा जमुना वाहिली असतील त्या पाठीराख्यांच्या डोळ्यातून बालनंद असेल. सुंदर क्षेत्ररक्षण.
जो संघ जिंकेल सीएम चषकाचा मानकरी मित्र होणार आहात, बक्षीस पात्र होणार आहात. आतापर्यंत SEMI FINAL मध्ये उपांत्य फेरीमध्ये ज्यांनी मजल मारली बक्षीस पात्र संघ ठरले तो म्हणजे ज्ञानेश्वर कोलवे आणि कालंबा देवी युवक Gadab हे दोन संघ बक्षीस पात्र ठरलेले आहेत. तर त्यांना आज काटेकी टक्कर देण्यासाठी कोण येत आहे पाहायला नक्कीच मजा येणार मित्र. सन्माननीय कुणाल पाटील आणि ग्रामस्थ मंडळ kane खरोखर अतिशय सुंदर आयोजन, चांगली मैदान आपण बनवलेली आहात. महाराष्ट्राच्या मातीत, मराठमोळ्या मातीत खेळला जाणारा मराठमोळ्यांचा रांगडा खेळ म्हणजे कबड्डी मित्र आहे. 66व्या अजिंक्यपद स्पर्धेच्या अजिंक्यपूर्व अद्भुत आविष्कारानंतर रायगडमध्ये घुमतोय पुन्हा एकदा कबड्डीचा थरार. रंग लाल मातीचा, खेळ निधड्या छातीचा. तर कोण जिंकणार कोण हारणार या सीएम चषकाचा भाग्य विधाता विजयश्री माला कुणाला घालणार याची उत्कंठा लागलेली आहे. मित्र, उद्या हे सामने आपल्याला लाईव्ह पाहायला मिळतील. viprav mhatre kane गावाचे एक सुपुत्र, खरोखर एक चांगली व्हिडिओ आपल्याला उद्या अपलोड होतील रायगड जिल्ह्याच्या इन्स्टा पेजवर. नक्कीच आपण या खेळाडूंना सुद्धा सामना पाहायला मिळतील. खरोखर एक चांगला वेळ देतो viprav mhatre. खरोखर अभिनंदन विप्रव, असेच कार्य करत राहू जेणेकरून खेळाडूंना आपण कुठे खेळ चुकलोय आणि कसं पुढे खेळ सुधारायला पाहिजे, कारण चुका करतो तो माणूस आणि चुका सुधारतो तो देव माणूस. खरोखर viprav mhatre आपलं अभिनंदन आहे. असेच आपण कार्य करत राहावं. शुभेच्छा आपल्याला. कारण रसिक वर्ग चांगली साथ आहे, जवळजवळ 8000 फॉलोअर्स त्यांना लाभलेले आहे इंस्टावर. नक्कीच आणखी फॉलोअर्स लाभतील आणि सर्व सामने व्यवस्थित पाहता येतील. मध्येच उभे आहेत viprav mhatre आमचे, धन्यवाद. तर बघूया पुन्हा एकदा सामन्याकडे वळतोय. अविनाश खाडीची चढाई रासल संघाकडून. कर्णधाराच्या भूमिकेत असलेला अविनाश 3 विरुद्ध 1 सावध पवित्र. आता मात्र सुपर टॅकलची नामी संधी आणि मात्र काय भिरकवतोय, यश संपादन करतोय. ग्राउंड नंबर 1 वर मध्यंतरानंतर पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होते आहे. कारण आयुष्य खूप छान आहे परंतु लहान आहे, रडतोस काय वेड्या लढण्यात शान आहे. अहो सुखासाठी कधी हसावं लागतं, कधी रडावं लागतं, कारण पाण्यालाही धबधबा बांधण्यासाठी उंचावरून पडावं लागतं. अशी महत्वाचा खेळ खेळतोय विनोद पाटील, विनोद म्हात्रे. खरोखर वारंवार चढाई करतोय आणि त्याला आता मात्र बालनंद कासू संघाचा एक ज्याच्यावर पूर्ण दारोमदार जे संघ SEMI FINAL मध्ये म्हणजे उपांत्य फेरीत गेलेले आहे त्यांनी जयंत त्यात राहायचं आहे. आता मात्र सुंदर टॅकल. नेत्रदीपक सामना ग्राउंड नंबर 2 वर आणि 1 वर पाहायला मिळतोय.
वन साइड है.